यशवंतरावांनी इंग्रजांचा एक दोन नव्हे तर सलग अठरा वेळा पराभव केला. या लढायांमध्ये त्यांनी चपळ हालचाली आणि स्थानिक जनतेचा पाठिंबा मिळवून इंग्रजांची सत्ता डळमळीत केली. त्यांच्या अफाट युद्धतंत्रामुळे आणि इंग्रजांविरुद्धच्या सातत्यपूर्ण विजयामुळे काही इतिहासकारांनी त्यांची तुलना नॅपोलियनशी करत त्यांना indiannapoleon असे संबोधले. यशवंतरावांचा उद्देश केवळ स्वतःचा लाभ घेण्याचा नव्हता, ते स्वतंत्र भारताचा विचार करत होते, जो त्या काळात थोड्याच लोकांच्या मनात होता. मात्र दुर्दैवाने काही सरदारांनी स्वार्थाच्या राजकारणाला प्राधान्य देत इंग्रजांशी तह केला आणि यशवंतरावांना या लढ्यात एकटे पाडले. राजकीय फितुरी, मानसिक तणाव आणि शरीराच्या थकव्यामुळे वयाच्या अवघ्या पस्तीसाव्या वर्षी अठ्ठावीस ऑक्टोबर अठराशे अकरा रोजी यशवंतराव होळकरांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या मृत्यूसोबतच स्वतंत्र भारताच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल थांबले. aikahoaikamarathipodcastच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.